अगदी सुंदर तुम्हाला हे वाला कलेक्शन मिळणार आहे झोमॅटो मटेरियल मध्ये. अगदी छान आणि सुंदरसं हे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे अगदी सुंदर जे आहे सिमर मटेरियल मध्ये तुम्हाला हे सुंदरसं कॉन्सेप्ट तुम्हाला याच्यात छानपैकी सिरोस्कीच्या वर्क सोबत हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. डार्क शेड मध्ये हिरवा कलर आहे आणि त्याच्यावर लाल कलरचं जे एम्ब्रॉयडरीचं काम केलंय, प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला काम मिळणार आहे. तुम्हाला वर्क साड्यांचं कलेक्शन मिळतं एकशे एकवीस रुपयापासून. खरंच एकशे एकवीस रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग होणार आहे वर्क साड्यांचं कलेक्शन. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशन मध्ये. मंडळी, तुम्हाला वर्क साड्यांचं कलेक्शन मिळतं एकशे एकवीस रुपयापासून. खरंच एकशे एकवीस रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग होणार आहे वर्क साड्यांचं कलेक्शन. आपण कुठून पण बघत आहात, महाराष्ट्रामधून कुठल्याही स्टेट मधून बघत असाल, AjmeraFashion तुम्हाला तुमच्या टेस्टच्या हिशोबाने तुमचं कलेक्शन देणार आहे. अगदी सुंदर आणि अगदी छान. फर्स्ट वाला कलेक्शन आपण बघूया. अगदी सुंदर तुम्हाला हे वाला कलेक्शन मिळणार आहे झोमॅटो मटेरियल मध्ये. अगदी छान आणि सुंदरसं हे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे ज्या महिलेला वाटते ना बिझनेस स्टार्ट करावं, तर नक्की तिने AjmeraFashion सोबत जोडावं, कारण कमीत कमी तुमचं पंचवीस हजारात आरामात बिझनेस स्टार्ट होत असतो. त्याच्यामध्ये तुम्ही मेन्सवेअर ठेवा, किड्सवेअर ठेवा, वर्क साड्यांचं ठेवा, डेली वेअरच्या साड्या ठेवा, म्हणजे की मिळून तुम्ही एक पंचवीस हजाराचं एक पार्सल बनवू शकता. पुढचं कलेक्शन दाखवते मी तुम्हाला. ब्लॅक कलर मध्ये अगदी सुंदर जे एम्ब्रॉयडरीचं काम केलंय, खूप सुंदर याच्यात तुम्हाला काम दिसणार आहे. अगदी छान थोडंसं याच्यात सिमर मटेरियलचं काम मिळणार आहे. अगदी छान आहे. मी जरी तुम्हाला एक एक पीस दाखवते ना, याच्यात एक पीस नाहीये, याच्यात तुम्हाला पूर्ण बंच घ्यावं लागतं. सिंगल पीस मध्ये AjmeraFashion डील नाही करत. जे पण कलेक्शन असतात सेट वाईज आपल्याला घ्यावं लागतं. पुढचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता, अगदी सुंदर जे आहे सिमर मटेरियल मध्ये तुम्हाला हे सुंदरसं कॉन्सेप्ट तुम्हाला याच्यात छानपैकी सिरोस्कीच्या वर्क सोबत हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. दिवाळी संपण्यात आलेली आहे. दिवाळी नंतर तुम्हाला कलेक्शन पाहिजे लग्नासाठी, लग्नासाठी देण्या घेण्यासाठी हे कलेक्शन खूप बेस्ट आहे. आणि आपल्याकडे कसं आहेरांची खूप पद्धत आहे, म्हणजे की आपण आहेरांमध्ये लग्नात साड्या दुसऱ्यांना देत असतो, तर त्याच्यासाठी थोड्या हेवी पण आपल्याला कलेक्शन लागत असतात, तर तुम्ही हे पण कलेक्शन ठेवू शकता. पुढचं कलेक्शन तुम्ही बघा, डार्क शेड मध्ये हिरवा कलर आहे आणि त्याच्यावर लाल कलरचं जे एम्ब्रॉयडरीचं काम केलंय, प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला काम मिळणार आहे. AjmeraFashion सर्वात मेन म्हणजे हे जास्त लक्षात ठेवतं की कस्टमरला कुठलीही चुकीची गोष्ट मिळायला नको. म्हणजे की जसं वर्क असेल, लेसचं कॉन्सेप्ट असेल किंवा साडीची लेंथ असेल, प्रॉपर तुम्हाला कट बॉर्डर मध्ये एकदम प्रॉपर मिळत असते. कारण की काय असतं ना, पुढच्या तुम्हाला कस्टमरला काही प्रॉब्लेम नको यायला, काही इश्यू नको यायला, त्याच्यामुळे ते तुम्हाला अप टू डेट प्रत्येक प्रॉडक्ट देत असतं. पुढचं कलेक्शन बघा, अगदी सुंदर आणि जे की एकदम सिम्पल आहे. प्रॉपर तुम्हाला स्टोन वर्कचं काम मिळणार आहे अगदी फिनिशिंग सोबत. तुम्ही बघू शकता किती प्रॉपर याच्यात जी डिझाईन बनवली आहे स्टोन वर्कची, एकदम छान. म्हणजे की आपण भरगच्च साड्यांचं कलेक्शन दोन चार जे कलेक्शन दाखवले ते तुम्हाला नक्की आवडले असेल, पण थोडे आपण प्लेन पण ऍड करायचे, कारण प्लेन जे कलेक्शन आपण ऍड करत असतो, कस्टमर आहे, कस्टमरच्या मेंटॅलिटीमध्ये काय चालतं हे तुम्हालाही नाही माहित आणि आपल्यालाही माहिती नाही राहत. त्याच्यामुळे तुम्हाला कलेक्शन सगळे व्हरायटीज ठेवायची खूप महत्वाची काळजी घेण्याचे एक काम आहे तुमचं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते वेगवेगळे कलेक्शन ठेवा. जसं तुम्ही बघू शकता लाईट आणि डार्क शेड मध्ये अगदी सुंदरसं हे तुम्हाला चेक पॅटर्न मध्ये हे कलेक्शन मिळणार आहे. थोडं स्टोन वर्क केलेलं आहे, म्हणजे की व्हरायटीज तुम्हाला मी सात आठ व्हरायटीज दाखवली, त्याच्यापैकी तुम्हाला दोन ते तीन व्हरायटीज नक्कीच आवडले असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तुम्ही ऑनलाईनही हे सगळे कलेक्शन घरी बसल्या बसल्या म्हणजे की व्हिडिओ कॉलने तुम्ही बघू शकता. व्हिडिओ कॉलने जे तुम्ही प्रॉडक्ट बघता तेच तुम्हाला AjmeraFashion देत असतं.
पुढचं पण कलेक्शन बघूया. अगदी हेवी रिच लुक देणार आहे तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. प्रॉपर फिगर प्रिंट सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. छानपैकी मध्ये तुम्हाला लाइनिंग जे आहे एकदम शाईन करणार आहे लाइनिंग मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पायपिंग लेस, म्हणजे की वेगवेगळे सगळेच मी तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन दाखवले. तुम्हाला जे पण कलेक्शन तुम्हाला ऑर्डर करायचं असेल ना, तुम्ही घरी बसल्या बसल्याही मागू शकता, व्हिडिओ कॉलने बघू शकता, पीडीएफ थ्रू प्रॉडक्ट मागू शकता. म्हणजे काय असतं, कमीत कमी पंचवीस हजाराचं तुमचं एक पार्सल झालं पाहिजे. तुम्ही त्याच्यात तुम्ही पिक अँड चूज काही घेऊ शकता, पण सेट वाईज आपल्याला कलेक्शन घ्यावं लागतं. तिथं सिंगल पीस कुठलाही नाही मिळत. म्हणजे की तुम्हाला मेन्सवेअर हवं, किड्सवेअर हवं किंवा साड्यांचं कलेक्शन हवं, ए टू झेड कलेक्शन आपल्या अजमेरा फॅशन मध्ये आहे. पुढचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. अगदी सुंदर कट बॉर्डर सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. अगदी सुंदर. आता कट बॉर्डर जे आहे नावाने विकलं जातं, जसं जिमी चू आहे, सिमर आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला हे कट बॉर्डरचं जे डिझाईन आहे हे तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे मी सांगण्याचं तात्पर्य हेच आहे मंडळी की एवढे कलेक्शन मी तुम्हाला दाखवले. नक्कीच तुम्हाला सगळ्या कलेक्शन पैकी जर समजा मी दहा कलेक्शन दाखवले असेल तर नक्की तुम्हाला पाच तरी कलेक्शन आवडले असतील तर नक्कीच तुम्ही घरी बसल्या बसलेही हे सगळे कलेक्शन मागू शकता. काय असतं ना, बिझनेस करण्यासाठी एक मोठं मन लागत असतं. बरेच लोक बिझनेस स्टार्ट करण्याची इच्छा बाळगतात, पण ते घाबरतात की बिझनेस कसा स्टार्ट करू शकतो. नक्की तुम्ही स्टार्ट करू शकता एक रिअल मॅन्युफॅक्चरर सोबत जोडून, म्हणजे की AjmeraFashion तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे. मी म्हणते म्हणून नाही, पण तुम्ही एकदा व्हिजिट करा, एकदा सगळं AjmeraFashion बघा, नक्की तुम्हाला विश्वास होईल की AjmeraFashion मध्ये खरंच स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीच्या व्हरायटीज मिळत असतात. Sari, suit, lehenga, kids wear, men's ethnic wear पर्यंत सगळे आपल्याला कलेक्शन मिळत असतात. मंडळी, व्हिडिओमध्ये एवढे कलेक्शन जर मी दाखवायला गेली तर भरपूर म्हणजे व्हिडिओची लेंथ मोठी होऊन जाते. त्याच्यामुळे कलेक्शन दाखवताना आम्हाला सिलेक्टेड पीस मी तुमच्यासाठी घेऊन येते, कारण तुमच्या लक्षात यावं की AjmeraFashion मध्ये कसे कसे कलेक्शन आहेत. नक्कीच हे सगळे सुंदर कलेक्शन जर आवडले असेल तर व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. सुंदर आणि छानशा व्हिडिओसोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.